मी भाष्कर डांगे, काटोल. माझे श्री संत लहानुजी बाबांचे मला जे काही अनुभव आले ते मी शब्दांकित करीत आहो. श्री संत लहानुजी माऊली आई माझी, आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागर आई माझी. प्रीतीचे माहेर मांगल्याचे दार, अमृताची धार आई माझी. लहानुजी माऊलीप्रती इतकी निष्ठा, इतका जिव्हाळा निर्माण होईल, मनाची अवस्था सदा माऊलीला आईच्या रूपात पाहण्याची होईल, तेव्हा वैभवाला पारावार उरणार नाही. श्रद्धा असावी परंतु ती आंधळी असू नये. भक्ती असावी परंतु ती स्वार्थी असू नये. भक्तीत स्पर्धा जरूर करावी पण निष्कपट लोककल्याणकारी दानी जरूर असा, परंतु दान देताना या हाताने दिलेले दान त्या हाताला समजू नये. स्वतः दानाचे प्रदर्शन केले की ते व्यर्थ गेले समजा. लहानुजी माऊलीची कृपा निस्वार्थ दानानेच होते. त्या दानाबरोबर तुमच्यातील काम, क्रोध, लोभ, अहंकार, मद, मत्सर यापैकी काहीतरी थोडेसे लहानुजी माऊली चरणी अर्पण केले की तुमच्यावर कृपा झाली असे समजा. माऊली आपल्यासाठी वेडीपिसी व्हावी असे वाटत असेल तर तिचे बाळ म्हणून वागा. आपणास कल्पना असेल, समानशिले व्यसनेसु सख्यम, सारख्या व्यसनाच्या व्यक्तींना एकमेकांना परिचय करून घेण्यास, मित्रत्व करून घेण्यास ओळखीची गरज नसते. ती व्यसनातूनच जिवलग होते. मग आपल्या लहानुजी माऊलीचे आवडत होते, फुकट खाणे नाही. आपले काम करणे, मग तसेच वागण्याचा प्रयत्न करा. माऊली धावत येईल आपलेसाठी. लहान बाळासारखा हट्ट धरा, मग ती कोवळ्या मनाची पान्हा सोडून अमृताची धार पाजण्यासाठी धावत येईल. आईचं सारं प्रेम आपल्या बिघडलेल्या मुलावर असतं. तो दुरुस्त व्हावा यासाठी व्रतवैकल्य करते, वाटेल ते हट्ट पुरविते व त्याला दुरुस्त करण्याचा प्रयत्न करते. तसेच लहानुजी माऊलीची आहे तसेच सद्गुरू माऊलीचे हट्टी बाळ होण्याची पात्रता अंगी आणावी लागते. पश्चातापाच्या अश्रूने माऊलीचे पाय ओले करावे लागते. तोच अनुभव मी अभिमानाने इथे सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. मी नोकरीत असताना दारू, मांसाहार, सिगारेट, पान, तंबाखूचे भयंकर व्यसन जडले. एंड्रीनमध्ये सुई डुबवून ती दारूच्या बाटलीत बुडविल्याशिवाय मला नशाच येत नसे. या नशेत तर कुंतलपूर दर्शन नावाचे कच्चे पुस्तकही लिहिले. परंतु आपले नाव काय, आपले कार्य काय? या प्रश्नाने मन त्रस्त व्हायचे. जगण्याची आशा सोडली आणि एक दिवस चुपचाप टाकरखेडा येथे निघून आलो. समाधीवर मस्तक ठेवले. माऊलीला आंतरिक हाक दिली, आई मला तू मुक्त केले नाही तर वर्धेत म्हणजे वर्धा नदीत मी जीवन माझे संपवून टाकेन. अर्थ हा ऐकताच एक क्षणाचाही विलंब लागला नाही. ब्रेन वॉश झाला, सर्व व्यसने भुलून गेलो. मग तीन महिने मुक्कामच केला. याच काळात रामचंद्र नावाचा एक अनोळखी इसम, काका तुम्ही मला दुरुस्त करा म्हणून पाठीसच लागला. मी म्हटले, बाबा माऊलीचे जवळ सर्व काही असताना माझ्यासारख्या बिघडलेल्या व्यक्तीस काय मागतो? परंतु तो सोडेना म्हणून त्यास एक ग्लास पाणी माऊलीच्या समाधीजवळ ठेवण्यास सांगितले. मी रूमवर गेलो. एक वनस्पती घेऊन त्याचे जवळ आलो. समाधीजवळील ग्लास आणावयास लावला. माऊली ज्या दगडावर स्नान करीत असे त्यावर ती वनस्पतीची मुळी घासली. तिचे पाणी ग्लासमध्ये टाकले. ते अर्धे पाणी पिण्यास दिले, बाकीचे पाणी त्याच्या अंगावर टाकले. दुसरे दिवशी तो दुरुस्त झाला व मला भेटून गावात निघून गेला. तो पुन्हा भेटलाच नाही. तो दुरुस्त झाल्याचे पाहून माझे हृदय भरून आले. समाधीजवळ गेलो, नतमस्तक होऊन माऊलीला विनंती केली, माऊली आपण दिलेलं काम पूर्ण केलं, ते सतत करावं अशी आपली इच्छा असेल तर यश द्या, लोभ निर्माण होऊ देऊ नका, पोटापुरते फक्त द्या अशी प्रार्थना करून निघालो. आज जे करतो आहे, बिमारांची सेवा करतो आहे, ती फक्त माऊलीची कृपा. आलेल्या दुःखितांना मी माझी लहानुजी माऊली पाहतो. माझी श्रद्धा माऊलीचे विभूतीचे ठाई आहे. ती माझ्यासाठी अमृततुल्य औषधी आहे. विभूतीची चोरी करण्यासाठी मी मंदिरात नित्य येत असतो. पुजारी श्री बाबारावजी टाक यांना माहिती आहे. त्यानंतर अनेक अनुभव आले. एक लाखाची विहीर रुपये एकवीस हजारमध्ये बांधण्यासाठी कंत्राटदार पाठविले. जेव्हा संकट आली की माऊली संकटातून सोडवते, हा माझा अनुभव आहे. प्राण जाऊ देत नाही. परमात्मा आईसाठी भुकेला असतो, मग आपण आपल्या माऊलीसाठी का असू नये? राम अवतार घेऊन तीन तीन आई प्राप्त केल्या. मग देवत्व सिद्ध करण्यासाठी कौशल्या, सुमित्रा, कैकई शिवाय मंथरा मावशीही जवळ केली व तिचा उद्धार केला. श्रीकृष्ण अवतारातही तीन आईचे प्रेम देवकी, यशोदा, रोहिणी एवढ्याने भागले नाही, तर उतना पुतना मावशीला दूध पिण्यासाठी बोलवले व उद्धार केला. एवढी आईची महिमा आहे. मग आपली लहानुजी माऊली ती तर दयेचा सागर आहे. तिच्यामुळे यशाचे शिखर प्राप्त होते आहे. त्या माऊलीचे वर्णन करण्यासाठी शब्द अपुरे पडतात. माऊलीचा जिव्हाळा म्हणजे सारे धन, सारे सुख, सारे आरोग्य मिळते. म्हणून तुझी माझी आई, तूच माझी गुरु, तूच माझी माता पिता, बंधू सखा, तूच तुझी भाषे, अण तूच माझी विद्या, देवाधिदेव लहानुजी माऊली माझी. राजे किती आले गेले, त्यांचे कायदे नष्ट झाले. सत्तेचे दरबार उजाडले, परी राज्य चाले संतांचे. जय लहानुजी, श्री लहानुजी. श्री संत लहानुजी महाराज की जय.